अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये दे। या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी टिंगलटवाई करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्ले उल्लेख करून अवमान केलेला आहे तरी यांना सत्ते सत्तेचा माल आलेला आहे या भाजप सरकारला आणि आंबेडकर फॅशन झाले आणि देवाचं नाव घेतलास तर स्वर्गात गेलो असतो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशासाठी देवच आहेत आणि दलित समाजासाठी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीसाठी देवच आहेत तरी जातीवादी भाजप सरकार यांचे नेते अमित शहा असतील मोदी असतील यांनी तात्काळ राजीनामा द्यावा नाहीतर याच्यानंतर आम्ही यांनी राजीनामा नाही दिला तर एकेरी एक आंदोलन करू रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू आणि यांचा मात जिळू आम्ही आणि सध्याच परभणी आणि बीडमध्ये जे सध्या चालू आहे की पोलीस प्रशासना आपलं सुरवंशीला मारहाण सोमनाथ सुरंश मारहाण करून त्याच्यावर अटॅक आला म्हणून असं खोटी अफवा केली त्यांनी पण अहवालामध्ये आणि सिव्हिलचे जे कार्यक्रम असते त्याच्यामध्ये त्याचा पोलिसांच्या मारहाण मृत्यू झाला तिथलं पोलीस प्रशासन कोण असेल व शासन असेल ही भाजप सरकार यांना पाठीशी घालत आहे यांच्यावरही गुन्हे दाखल होऊन सोमनाथ सुरवंशी यांना शासनातर्फे न्याय मिळावा आणि त्यांना त्यांना <laughs> काय शासनाचे अनुदान मिळवं हो। आणि दुसरं बीडमध्ये बी चालू आहे जे प्रकरण त्याच्यामध्ये बी शासनाने सरपंचाला न्याय मिळावा एवढ्या बोलतो थांबतो काय विरोध केला राज्यसभेमध्ये संविधानावरती बोलताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करून आंबेडकर हे नाव घेणे फॅशन आहे असं सम एका एक, एक वेळा एका ओळीत वे म्हटलेलं एक एक आहे आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयासाठी श्रद्धा भारतीयांची श्रद्धा आहे भारतीयांचा स्वाभिमान आहे भारतीयांचा अभिमान आहे दुसऱ्या वाक्यात बोलताना म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर तर जर एवढं म्हटलं असतं तर दुसऱ्या देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळाला असता की बा बाबासाहेब आंबेडकरांनी दिन दलित पिछडा अतिपिछडा ओबीसी या मागासवर्गीय जातींना नरकातून काढून या जगामध्ये जगा भारतामध्ये स्वर्गच निर्माण केलेला आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं हे आमच्यासाठी स्वर्गास जाण्यासारखंच आहे आणि म्हणून की या, या अमित शाह बोलले त्याचा मी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो त्यांचा राजीनामा मागितलेला आहे काँग्रेस पक्षाने परंतु त्या चोवीस तास उलटून गेलेल्या आहेत भारतीय जनता पक्ष त्यांची पाठराखण करत आहे आणि पाठराखण करून अशी वाचालवीरांना ते आभार देत आहेत यापूर्वी अनेक घटना झालेल्या आहेत की त्या ज्या की म मुस्लिम समाजाचे दैवत प्रेक्षित मोहम्मद पगंबराबद्दल वाईट बोलले त्यांना त्यांनी आभाय दिलेला आहे त्यानंतर जे नारायण राणेचे पुत्र तेही नेहमीच असे वाथर बोलतात त्यांना आभाव देण्याचं काम केलेलं आहे परंतु हे असहनीय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे विश्वभीषण आहेत भारतरत्न आहेत आणि ज्यांनी संविधानातून या देशाला जोडण्याचा बंधुभावाचा समतेचा आणि याचा संदेश दिलेला आहे सार्वभौमत्वाचा की त्या व्यक्ती स्वातंत्र्याचा म्हणून या त्यांच्या बोलण्याला आम्ही या ठिकाणी कवडी मात्र किंमत देत नाही त्यांचा निषेध नोंदवतो आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी म्हणून निषेध नोंदवलेला आहे भविष्यामध्ये त्यांना जर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल ठिकाणी सांगतो काल जे देशाचे गृहमंत्री आहेत जबाबदार व्यक्तिमत्व त्यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरविषयी जे वादग्रस्त वक्तव्य केलं त्या संविधानाच्या जीवावरच हे मोदीचे पंतप्रधान होऊ शकले नाहीतर आज तडे पार आणि मोदी आज जेलमध्ये दिसले असते त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरविषयी जे वक्तव्य केले त्याचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात मी भाजपच्या सर्व नेत्यांना वाशाही वरांना महाविकास आघाडीतर्फे जाहीर जाहीर जाहीरित्या आवाहन करतो की बाबा तुम्ही ह्या या पुढे या महापुरुषाबद्दल कोणतेही हे करून ये नाही तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पूर्ण फिरायची बंदी करो, तुम्हाला करू तुम्हाला दिसा तिथं मारायचा प्रयत्न करू